भाद्रपद महिना हा हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण आणि उत्सव साजरे होतात. हा महिना पावसाळ्याचा असल्याने निसर्गात बदल होत असतात. त्यामुळे या महिन्यात काय करावे आणि काय करू नये याचे नियम. भाद्रपद महिन्यात काय करावे? उपवास, व्रत आणि पूजा. या महिन्यात गणपती, कृष्ण आणि गौरी यांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थी, हरतालिका, ऋषीपंचमी, ज्येष्ठा गौरी पूजन आणि अनंत चतुर्दशीसारखे महत्त्वाचे सण याच महिन्यात येतात. या सणांच्या निमित्ताने उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. भाद्रपद महिन्यात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर आवश्यक वस्तूंचे ज्ञान करावे दान करावे. या महिन्यात हलका आणि सात्विक आहार घ्यावा. जुने धान्य, भाज्या आणि फळे खाणे आरोग्यदायी असते. या काळात पचनक्रिया मंद असल्याने पचायला जड पदार्थ टाळावेत. भाद्रपद महिन्यात नवीन काम सुरू करणे, खरेदी करणे किंवा प्रवास करणे शक्यतो टाळावे. त्याऐवजी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यावर लक्ष केंद्रित करावे. पितृपक्ष याच महिन्यात येतो. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान आणि श्राद्ध करणे महत्त्वाचे असते. भाद्रपद महिन्यात काय करू नये? या महिन्यात तामसिक पदार्थ जसे की मांस, मद्य आणि कांदा लसूण खाणे टाळावे. हे पदार्थ आरोग्यासाठी आणि धार्मिकदृष्ट्या योग्य मानले जात नाहीत. पावसाळ्यामुळे रोगराई वाढते, त्यामुळे उघड्यावरचे किंवा शिळे अन्न खाणे टाळावे. काही ठिकाणी भाद्रपद महिन्यात केस किंवा नखे कापू नयेत अशी प्रथा आहे. विशेषतः पितृपक्षात हे नियम पाळले जातात. या महिन्यात विवाह, गृहप्रवेश किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे शक्यतो टाळावे. भाद्रपद महिन्यात येणारे पितृपक्ष पंधरवाड्यात अशी कामे केली जात नाहीत. या महिन्यात पचनशक्ती कमकुवत असते, त्यामुळे जड जेवण टाळावे आणि मर्यादित प्रमाणातच खावे. हे सर्व नियम आणि आरोग्य या दोन्ही गोष्टींनी महत्त्वाचे आहेत. तुमच्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार तुम्ही तुम तुमच्या आवडीप्रमाणे नियम पाळू शकता.